पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक 1, ओवी क्रमांक 186. जिया उत्तम कुळीच्या होती आणि गुणलावण्य आती, ते आणखी ते न साहती सुधीचेपणे. वनवे आवडीने भरे काम निजविता विसरे, मग पांडवीनानुसरे ब्रह्मला जैसा की तपोबळे वृद्धी पातल्या भ्रंशे बुद्धी, मग त्या विस्तरता सिद्धी आठवेना. तसे योजना जेत झाले असते पुरुषत्व गेले, जे अंतकरण दिले कारुण्यासी देगाम परळू जाय. मग तितका जैसा संचारो होय तसा तो धनु महामोहे आकलीला. म्हणून असता धीरो गेला हृदयात राव आला. जसा चंद्रकळी शिवताला सोमकांतो त्यापरी पार्थो अतिने मोहितो. मग सखेत असे बोलितो श्री अच्युतेसी. अर्जुन वाच द्रष्टवेमं शरणं कृष्ण युसुस्त्वं समुस्थितं सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते गाण्डीवं संस्थे हस्तात् त्वक्चैव परिहत्तते न च शक्नोपंस्थास्तु भ्रमति उच्च मे मनः. तो म्हणे अवधारे देवा म्या पाहिला हा मेळवा, तव गोत्र आघवा देखिला येथ. हे संग्रामी उदित झाले असते कीर समस्त, पण आपण प्या उचित केवी होये. येणे नावेची नेनो काये, मज आपण पे सर्वता नाही, मन बुद्धी ठाये स्थिर नव्हे. देखे देह कापत तोंड असे कोरडे होत, विकळिता उपजत गात्रीसी हे. सर्वांगा कंटाळा आला अतिसंतापो पणला, ते बिंबल हातू गेला गाडीवांचा. ते न धरताची इष्टले परिणती हातून पडले, ऐसे हृदयसे व्यापिले मोहेने. जे वर्जापासून कठीण दुर्धर अति दारुण, त्याहून असाधारण हे स्नेह नवल. जिने संग्रामी हरू जिंतिला निवांत कवाचांचा ठाव फेडिला, तो अर्जुन मोहे कवलेला क्षणामाजी. जसा भ्रमरभेदी कोडे मलतशी काष्ट कोरडे, परे कळिके माझी सापडे कोवळिये. तेत उत्तीर्ण होईल प्राणे परी ते कमळदल चिरून येणे, तसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. हे आदिपुरुषाची माया ममी आशी नवीनेची आया, म्हणून बोलविला एके राया. संजय म्हणे अवधारे मग तो अर्जुनू देखुनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानो संग्रामीचा. कशी नेनो सदयता उपनीत ते चित्ता, मग म्हणे कृष्ण आता नसे जेथ. माझे अतिशय मन व्याकुळ सेवाचा बळ, जे वदावे सकळ येणे नावे. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव, न च शृणु पश्यामि हत्वा स्वजनमाहवे. या कौरा जरी वधावे तरी युधिष्ठादिका न वधावे, हे येर आगवे गोत्रामुचे.
म्हणून जोड हे झुंज प्रतया न ये मज येणे काय काज महापापे. देवा भोवता परी पाहता येत वकटे होईल झुंजता वर काय चुकविता लाभवाती. न कांक्षे व्यजनं कृष्ण न च राज्य सुखानि च किं नो राजन गोविंद किं भोगे जीवितेन वा. येषामृतं नो राज्यं भोगा सुखानि च तमेव स्थिता युधे प्राणस्त्यक्ता धनानि च. आचार्य पितरपुत्रास्तथैव च पितामहा मातुला श्वशुरः पौत्रः शाला संबंधस्ततः. तया वीजवर्ती काही मग सर्वता काज नाही हे राज्य तरी काय हे पाहुण्या या सकळा ते वधावे मग जे भोग भोगावे ते जळोत आगवे पार्थू म्हणे. तिने सुखे न होईल ते भलतेसी साही जेल वरी जीवित हे वंचिजेल याची लागी परियासी घातू कीजे मग आपण राज्य सुख भोगीजे. हे स्वप्ने मन माझे करू न शके तरी आम्ही का जन्मावे कवणा लागी जियावे. जरी वडील या चित्तावे विरुद्ध म्हणे पुत्रा तेची कुळ तयाची काही हेची फळ जे निराजे केवळ गोत्रा फुले. हे म्हणजे केवी दर्जे आपण वरजेच्या होईजे वरी घडे तरी कीजे भले या. आम्ही जे जे जोडावे ते समस्ती भोगावे हे जीवित उपकारावे काही यांच्या. आम्ही गंधीचे भूपाळ विभांडणी सकळ मग सोंतवीचे कुळ आपुले जे तेचे हे समस्त पैरकसे कर्म विपरीत जे झाले असती उदत झुंजावया. अतेर्या कुमरे सांडुण्या भांडारे शस्त्रा व्यवहारे आरोपणे ऐसी यांते कसेने मारू कवनावरी शस्त्र धरू निजया करू घातुकेवे. हे नेसतू कवन परी पैल भीष्म द्रोण जयाचे उपकार साधारण आम्हा बहुत. येत शालक सासरे मातुळ आणि बंधुके हे सकळ पुतना तू केवळ इष्टे असती. अवधारी अति जवळकीचे हे सकळे सोयरे आमुचे म्हणून दोषाती वाचे बोलितांचे. एतां हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रिलोक्यराजस्व हेतोः किं न मही कृते. हे वरी भलते करीतो आतांचे ते मारितो परी आपण मने गातो न चिंतावा. तलोकीचे अनकळीत जरी राज्य होईल प्राप्त तरी हे अनुसूच नाचरे मी. जरी आज येत ऐसे कीजे तरी कवनाच्या मनी उरिजे सांगे मुख्य पाहिजे तुझे कृष्णा. निहतं धातराष्ट्रान्नः का प्रीती सा जनार्दनः पापमेवासे दास्मान् हयत्वतात् तायिनः. जरी वधू करणे गोत्र जांचा तरी वसुटा होणे दोषांचा मग जोडीला तू हातींचा दुर्वसी. कुळहरणी पातके ते अंगी जडती आशके ते वेळ तू कवनेके देखावासी. दिसावदिन माझी अनळू संचला देवकणी प्रबळू मग क्षणभरी कोकिळू शिरनोहे का जगदम सरोवरू अवलोकिनी चकोरू न सेवित वेरू करुणे घे. त्या तू देवा मज कोण येसी मावा जरी पुण्याचा वलवा नाशिजेल तस्मान्नहरं वयं हन्तु धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान्. स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. म्हणून मी हे न करे, हे संग्रामी शस्त्र न धरे, हे किराळभूत परे दिसतसे. तुझी अंतराय होईल, मग सांगे आमचे काय उरेल. तेने दुखे हे फुटेल तुझे विन कृष्णा. म्हणून करू हे वधिजते, मग आम्ही भोग भोगिते. हे असो माता उघडते. अर्जुन म्हणे, यभ्यते न पश्यन्ति लोभेपहत चेतसः. कुलक्षय कथं दोषं मित्रदोहेच पातकं. कथं न ज्ञेयमस्माभिः पापदस्मा निवर्तितुं. कुलक्षय कथं दोषं पपश्याभिजनार्दन. पुंडलिका वरदे हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक 1 ओवी क्रमांक 186 ते ओवी क्रमांक 235 पर्यंत आपण पारायण पाहिलं आहे. रामकृष्ण हरी.